तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहेत की इकडे ती कौन्सिलर काव्याच्या आणि पार्थच्या घरी आलेली असते. त्यावर ती त्या काव्याला प्रश्न विचारते. त्यावर ती म्हणते, मला काय वाटतं आता तुम्ही इथे आलेलाच आहात तर तुम्ही आधी बाप्पाचे आशीर्वाद घ्या. त्यावर ती म्हणते, हो हो नक्कीच मी आशीर्वाद तर घेणारच आहे आणि असं देखील आशीर्वाद मागणार आहे की तुम्हा दोघांना एकत्र येण्याची, एकमेकांसोबत नीट वागण्याची त्याने सद्बुद्धी द्यावी असं ती त्या दोघांना म्हणते. त्यानंतर ती पार्थला थोडं साईडला घेते काव्या आणि त्याला म्हणते, खरं तर आता आपल्या घरामध्ये ही कौन्सिलर ह्या घरा इकडे आली आहे हे कळायला नको, नाहीतर उगाचच घरात आणखी एक प्रॉब्लेम क्रिएट होईल. त्यावर तो म्हणतो, डोंट वरी, घरामध्ये कोणालाही कळणार नाही. त्यावर ती त्याला म्हणते, हा काय कॉन्फिडन्स आहे. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे मानिनी देखील येते आणि त्या कौन्सिलरला तिथे पाहून म्हणते, ह्या कोण आहेत असं ती त्या पार्थला आणि काव्याला विचारते. त्यावर तो म्हणतो, कौन्सिलर म्हणते, आता तुम्ही दोघं सांगणार आहेत का मीच माझी ओळख करून देऊ?
ती
तेवढ्यातच ती काव्या म्हणते, ह्या माझ्या कॉलेजच्या मॅडम आहेत. त्यावर ती म्हणते, ह्या कोणता विषय शिकवतात? त्यावर पार्थ सांगतो, हा गणित विषय शिकवतात. आणि त्यानंतर इकडे त्या नंदिनीच्या आनंद निवासमध्ये देखील ते त्यांचे डिवोर्सचे लॉयर आलेले असतात. त्यानंतर त्यांना पाहून जीवा म्हणतो, मग काय आज तर कोर्टाला सुट्टी वाटतं. त्यावर तो म्हणतो, हो पण आज कोर्टाला सुट्टी आहे म्हणून मी माझे कामे विसरलेलो नाही आहे. काय आहे ना, मी तुमचा इकडे मंथली सेशन घेण्यासाठी आलेलो आहे. डिवोर्स फाईल केल्यानंतर एक महिन्याने तुमच्या नात्यामध्ये काय सुधारणा आहे, काय आणखी नवीन प्रॉब्लेम्स आहेत, ह्याचे सर्व अपडेट्स मला घ्यावे लागतात. त्यानंतर मी त्याच्यासाठीच इथे आलेलो आहे.
त्यांचं
हे बोलणं ऐकून जीवा म्हणतो, ते सर्व बरोबर आहे, पण आता असं गणपती बसलेले असताना सणामध्ये कसं बरं काउन्सिलिंग तुम्हाला करता येईल, कसं आमच्याशी बोलता येईल? त्यावर तो म्हणतो, डोंट वरी, तुमचं काम मी खोळंबू देणार नाही, कारण यावेळेस मला दोघांनाही एकत्र नाही तर दोघांना वेगवेगळं बोलायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस कामामध्ये असाल त्यावेळेस मी नंदिनीला बोलेल आणि ज्यावेळेस नंदिनी कामात असेल त्यावेळेस मी तुमच्याशी बोलेल असं तो वकील त्या दोघांना सांगत असतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे त्याच्या त्या आनंदनिवासमधल्या सर्व त्या नंदिनीच्या हाताखाली काम करणाऱ्या बायका येतात आणि म्हणतात, चल ना रे जीवा दादा, तू आम्हाला मोदक बनवायला शिकवणार होतास. त्यानंतर त्या असं म्हणून त्या जीवाला तिथनं घेऊन जातात. आणि त्यानंतर तो वकील त्या नंदिनीला म्हणतो, बघा तुमच्या कान्हाला तर कृष्णाला तुमच्या गवळणी घेऊन गेल्या असं तो त्या नंदिनीला म्हणतो. जे तुम्हाला डिसाईड करता येत नव्हतं ते ह्या मुलींनीच डिसाईड केलं.
चला तर मग आता मी पहिल्यांदी तुमच्याशी बोलतो असं तो वकील त्यांना म्हणत असतो. त्यानंतर इकडे त्या काउन्सिलरला ती नंदिनी म्हणत असते, अरे वा पार्थ, तुला तर चांगलंच माहीत आहे की कोणत्या टीचर कोणता विषय शिकवतात हे. त्यावर तो म्हणतो हो आई. त्यानंतर तो म्हणतो मला हे त्या काव्याने सांगितलेलं होतं. त्यानंतर ती म्हणते खरंच हे तर कमालच आहे. खरं सांगू का ताई, खरं तर आजकालच्या जगामध्ये नीट नवऱ्यांना त्यांचा लग्नाचा वाढदिवस कोणत्या तारखेला आहे ही तारीख देखील लक्षात नसते आणि या अशा जगामध्ये तुमच्या मुलाला त्यांच्या लग्नाला एक्झॅक्ट किती दिवस झाले आहेत हे सुद्धा माहीत आहे असं ती काउन्सिलर त्या मानिनीला सांगत असते. त्यानंतर ती मानिनी त्या टीचरला विचारते, काय मग आमची काव्य अगदी सर्वच विषयांमध्ये तरबेज असेल? त्यावर ती म्हणते हो खरंच अगदीच, म्हणजे कसं तर, पण जरा ती मॅथमध्ये कच्ची आहे. त्यावर ती म्हणते पण काळजी करू नका, ह्या विषयामध्ये देखील ती पुढे येईल हो ना काव्या, आणि चांगल्या मार्काने पास देखील होईल. कसं आहे ना, मी जरी गणिताची टीचर असले तरी देखील सर्वांना सांगत असते नात्याचं गणित आणि अभ्यासाचं गणित सर्वांना अचूक सुटलं पाहिजे. काय पार्थ सुटेल ना हे गणित? त्यावर तो म्हणतो हो अगदीच. आणि त्यानंतर ती मानिनी तिला सांगते कसं आहे ना, खरंच आमची काव्या फारच हुशार आहे, अभ्यास आणि घरातली कामे दोन्हीही अगदी व्यवस्थितपणे करते. बघा ना, आत्ता देखील गणपतीची तयारीही तिनेच केली आहे. त्यावर ती काउन्सिलर म्हणते हो मी बघत आहे, आल्यापासनं ती अगदी व्यवस्थित सर्व कामे करत आहे. त्यानंतर ती म्हणते बरं ठीक आहे तुम्ही बसा, मी आत्ता माझं जरा बाहेर काम येते आहे तर तिकडे जाऊन येते. त्यानंतर ती म्हणते पण काव्या जर गुरुजी आले तर तू त्यांच्या नाश्त्यांचं बघ असं सांगून तिथनं ती मानिनी निघून जाते. आणि त्यानंतर इकडे त्या नंदिनीचे वकील तिला विचारत असतात की आता आपण तुमच्या केसबद्दल जरा बोलूयात का? तर मग तुम्ही मला तर सांगा की तुमचा हा एक महिना कसा गेला? त्यावर ती सांगते सर हा एक महिना फारच त्रासदायी गेला, ह्या महिन्यामध्ये फारच मला प्रचंड त्रास झाला. एवढंच काय तर माझ्या अस्तित्वावर देखील प्रश्न उभा राहिला होता, मला खोटं ठरवण्याचा प्रयत्न देखील केला होता. असं वाटलं आता हा गुंता मला सुटतो की काय, पण मात्र हे सर्व घडत असताना जीवाने माझी साथ दिली. अगदी सर्वच जण माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते. आणि त्यानंतर जीवाला तर मी खरीच आहे असं तर त्यांना वाटतच होतं, पण त्यांनीच माझ्यावर सर्वात जास्त विश्वास दाखवला. जरा देखील अविश्वास त्यांनी मला दाखवलेला नाही आहे आणि मला एकटं देखील त्यांनी पडू दिलं नाही, असं ती त्याच्या वकीलला सांगत असते. त्यानंतर इकडे काव्याला आणि पार्थला त्यांची काउन्सिलर बोलते. त्यावर ती काव्या म्हणते, तुम्ही पार्थ देशमुखांसोबत बोला, तोपर्यंत मी पुरणपोळीचं बघून येते, असं म्हणून तिथनं ती काव्या निघून जाते. आणि त्यानंतर ती काउन्सिलर त्या पार्थला म्हणते, तर मग तुमचा हा एक महिना कसा गेला, तुमच्या नात्यामध्ये काही बदल झाला का, असं ती त्या पार्थला विचारत असते. त्यानंतर ती म्हणते, ह्या सर्व प्रकरणामध्ये मी इतरांच्या नजरेमध्ये जरी खोटी ठरलेली असले ना, पण तरी देखील जीवाने माझ्यावर एकदाही अविश्वास दाखवला नाही आणि मी खरी आहे याच्यासाठी हे प्रूफ करण्यासाठी सततच ते धडपडत होते. शिवाय त्यांच्या साथीमुळेच हे सगळं शक्य झालं आणि माझा खरेपणा सर्वांसमोर आला. त्यांनी मला अगदी व्यवस्थितपणे समजावून देखील सांगितलं.
त्यानंतर
तर इकडे जीवा त्या सर्व बायकांना मोदक कसे बनवायचे हे शिकवत असतो आणि त्या बायका हसी मजाक करून हसत असतात. त्यानंतर तो वकील म्हणतो, बघा, ज्या माणसाच्या आजूबाजूचे माणसं एवढे खुश आहेत तो माणूस तर नक्कीच तुम्हाला आनंदी ठेवू शकतो, तर मग काय तरी देखील तुम्हाला आणखी डिवोर्स हवा आहे का, असा प्रश्न तो वकील त्या नंदिनीसमोर उभा करतो. त्यानंतर आता तर नंदिनीच्या मनामध्ये देखील डिवोर्स घेण्याचं नसतं, कारण तिला आता जीवा आवडायला लागलेला असतो. पण आता तिला माहीत नसतं नेमकं जीवाच्या मनामध्ये काय आहे आणि जीवाला काय हवं आहे. त्यामुळे ती त्या वकिलाला उत्तर देण्यापासून स्वतःला अडवते आणि टाळते तो विषय. त्यानंतर इकडे ती काउन्सिलर इकडे पार्थला म्हणत असते, काय मग ह्या एक महिन्यामध्ये काय झालं तुमची सुधारणा? त्यावर तो म्हणतो, काउन्सिलरला सांगत असतो की आता बघा, मी असं ठरवलं आहे की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढण्यापेक्षा मैत्रीची पायरी चढावी.
त्या
त्यामुळे कसं अगदी आपण आल्हादपणे सहज आणि सोप्या पद्धतीने प्रेमापर्यंत पोहोचू शकू. पण तो म्हणतो, हा शहाणपणा देखील मला डिवोर्स फाईल केल्यानंतरच आला आहे बरं का. त्यावर ती म्हणते, उशिरा का होईना तुमच्या हे लक्षात आलं ना, चांगलं आहे. त्यावर तो म्हणतो, हो, आता तुम्ही बघाच या 6 महिन्यामध्ये मी काव्याचं मन कसं बदलतो. त्यावर ती म्हणते, 6 नाही, आता तुमच्याकडे फक्त 5च महिने उरलेले आहेत. त्यावर तो ही गोष्ट ऐकून त्या काउन्सिलरला म्हणतो, माझ्याकडे फारच कमी वेळ उरलेला आहे का? त्यावर ती म्हणते, असं विचार तुम्ही करू नका, तुमच्या नात्यामध्ये एका महिन्यामध्येच एवढी सुधारणा आहे, तर आणखी 5 महिने तुमच्याकडे शिल्लक आहेत. मला खात्री आहे या 5 महिन्यामध्ये नक्कीच तुम्ही काव्याचं मन बदलाल आणि तिला तुमच्या प्रेमामध्ये तुम्ही पाडून घ्याल आणि त्यानंतर तुमचा संसार देखील अगदी व्यवस्थितपणे सुरू होईल अशी मला खात्री आहे, असं काउन्सिलर ती त्या पार्थला सांगत असते.
आता
तुम्ही बघाच, मी त्यांना या येत्या 5 महिन्यामध्ये सतत जाणीव करून देईल की डिवोर्सच्या वाटेवर खूप मोठाले विहिरी एवढे खड्डे आहेत, काटे देखील आहेत, सतत चिंता आणि आनंद नाहीये, नाराजगी आहे, पण आता ह्या प्रेमाच्या वाटेवर मात्र फक्त आनंद आणि फुलेच आहेत असं पार्थ त्या काव्याकडे बघून त्या लॉयरला सांगत असतो. त्यावर ती लॉयर म्हणते, तुम्ही तर अगदी कवीसारखं बोलायला लागलात की. त्यावर तो म्हणतो, काव्याला प्रेमात पाडण्यासाठी मला कवी बनावं लागलं तरीही चालेल. आणि तेवढ्यातच काव्याच्या हातनं भांडं खाली पडतं. त्यावर तो म्हणतो, काय झालं काव्या? ती म्हणते, काही नाही, ग्लास खाली पडला. त्यावर तो म्हणतो, आता असं स्वयंपाक करायचं म्हटल्यावर भांड्याला भांडं तर लागणारच की. त्यावर तो म्हणतो, आणि आता आतमध्ये फिसकारलेली मांजर असल्यास असं तर होणारच. त्यावर ती म्हणते, तुम्ही काय म्हणालात? तेवढ्यात तो तिला सॉरी म्हणतो आणि विषय संपवतो. त्यानंतर तो त्या काउन्सिलरला म्हणतो, बघितलं का आमची मांजर कशी फिसकारते? त्यावर ती म्हणते, पण तुम्ही त्यांचं फिसकारलेलं पण किती एन्जॉय करता, मी तेही बघत आहे. आणि त्यानंतर इकडे तो वकील त्या नंदिनीला बोलून त्याचं झालेलं असतं आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे जीवा मोदक बनवलेला त्या नंदिनीला दाखवण्यासाठी घेऊन येतो.
तो
म्हणतो, काय हा काय चाललं आहे? तेवढ्यात तो म्हणतो, अगं नंदिनी बघ ना, त्या आतमधल्याच कोणत्याच मुलीला नीट मोदक बनवता येत नाहीये, केव्हाचपासनं मी त्यांना समजावून सांगत आहे, पण कोणाचं हाताला पीठ लागतंय तर कोणाचे मोदक सारण भरतानाच फुटत आहेत. पण बघ आता मी हा कसा मोदक बनवला आहे, अगदी परफेक्ट. मी त्यांना सांगितलं आपण प्रयत्न कधीही सोडायचे नाहीत, शेवटी कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, असं तो त्या नंदिनीला म्हणत असतो. त्यानंतर तो वकील म्हणतो, ऐकलत ना नंदिनी, हे काय म्हणत आहेत, बघा तुम्ही विचार करा ह्यावर, असं तो त्या नंदिनीला सांगतो. त्यानंतर इकडे काव्या पार्थला म्हणत असते, बघा देशमुख, मला पुरणपोळी जमली की माझ्या हातची पहिली पुरणपोळी तयार आहे. त्यावर पार्थ म्हणतो, खरंच की तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे पुरणपोळी जमली आहे. त्यावर ती म्हणते, मग जमणारच, अशी कोणतीच गोष्ट नाहीये जी काव्याला जमत नाही. त्यावर तो म्हणतो, बरं ठीक आहे, चला आता या तुम्ही यांना थोड्याशा गप्पा मारा, आता मी ट्राय करतो पुरणपोळी, असं म्हणून पार्थ किचनमध्ये जातो आणि त्यानंतर काव्या इकडे त्या काउन्सिलरला बोलण्यासाठी तिथे येऊन बसते. त्यानंतर ती तिला विचारते, काय मग तुम्ही सध्या पुरणपोळी बनवण्याच्या प्रोसेसमध्ये आहात तर? त्यावर ती म्हणते, हो ना, खरं तर आधी मला हे सर्व करण्याचा फार कंटाळा यायचा, पण आता मी हळूहळू शिकायला लागली आहे, मला आवड निर्माण होत आहे. खरं सांगू का, हे तर अगदी मेडिटेशन केल्यासारखं आहे. म्हणायला गेलं तर अगदी सोपं आणि विचार करायला गेलं तर अगदी अवघड. आधी मी माझ्या नंदिनी ताईसाठी पुरणपोळी करायचे, मग मला पुरणपोळी करायला जमल्यास फार आनंद व्हायचा. त्यावर ती कौन्सिलर तिला विचारते, मग काय आता तुम्ही पार्थसाठी पुरणपोळी करत आहात का आपल्या आवडीच्या माणसासाठी? असं विचारल्यानंतर त्या काव्याचा चेहरा थोडा वेगळाच होतो. त्यानंतर इकडे तो वकील इकडे जीवाला बोलत असतो, जीवाला विचारत असतो, काय मग कुठपर्यंत आलेलं आहे तुमचं नातं? काय मग तुम्हाला अगदी छान मोदक जमला आहे, आता हा मोदकाचा गोडवा नात्यामध्ये कधी उतरणार? तुम्ही काय विचार केला आहे पुढे? त्यावर तो म्हणतो, खरं तर आता आमचं नातं फुलणार आहे असं मला वाटतंय, पण आता मी फार प्रयत्न करणार नाही, सर्व काही गणपती बाप्पावर सोपवणार आहे. खरं तर डिवोर्स फाईल केल्यानंतर मला कळालं मी काय माती खाल्ली आहे. त्यावर तो म्हणतो, मग ती माती बाजूला सारा. त्यावर तो म्हणतो, असं करायला जमणार नाही, कारण मी असं करायला गेलो तर फार मोठं वादळ उठेल, असं तो त्या वकिलांना सांगत असतो. काव्या त्या काउन्सिलरला सांगत असते, मुळात लग्न म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे आणि आणखी मी त्याच थॉटमध्ये आहे की मी ही एवढी मोठी जबाबदारी पेलू शकेन की नाही, आणि आम्ही डिवोर्स फाईल केला आहे हे आमच्या घरामध्ये कोणालाही सांगितलेलं नाही आहे. त्यानंतर ती काउन्सिलर तिला म्हणते, मग तुम्ही कधी कळवणार आहात घरी? त्यावर ती म्हणते, आणखीन तरी आम्ही असं काही ठरवलं नाही, त्यामुळेच आम्ही एका छताखाली सर्व काही नॉर्मल असल्यासारखं दाखवत आहोत. त्यावर ती काउन्सिलर त्या काव्याला म्हणते, ज्यावेळेस नवरा बायको एका छताखाली राहत असतात त्यावेळेस एक सुंदर संसार उभा राहतो, असं ती त्या काव्याला सांगत असते. नवरा बायकोंचं एक सुंदर घरटं तयार होतं, तुम्हाला पार्थमध्ये तुमचं घर दिसत नाही का? त्यावर ती म्हणते, नाही. तिचं हे बोलणं ऐकून ती काउन्सिलर म्हणते, तुम्ही जे बोलत आहात ते अगदी बरोबर आहे, तुम्ही सध्या तुमच्या अभ्यासावरच फोकस करा, लक्ष द्या, तुम्हाला मिस्टर पार्थला फार काही सिरियस घेण्याची गरज नाहीये, त्यांचं काय ते तर उगाचच टाइमपास करत असतात, तुम्ही त्यांना सिरियसली घेऊ नका, तसं ती काउन्सिलर त्या काव्याला सांगत असते. हे बोलणं ऐकून ती काव्या चिडते आणि त्यांना म्हणते, तुम्ही हे असं कसं बोलू शकता, तुम्ही तर आणखी पार्थ देशमुखांना नीट ओळखतही नाहीये, तुम्हाला त्यांच्याबद्दल काही माहीतही नाहीये.
ते फार हुशार आहेत, चांगले आहेत, त्यांच्या हुशारीचं तर बोलायलाच नको. ते टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे.
काय
तर त्यांच्यामुळेच त्यांचा विक्रम काकांच्या बिझनेसमध्ये भरभराट झाली, ग्रोथ झाली. विक्रम काकाचा बिझनेस तेच सांभाळतात आणि घरामध्ये कोणाला काय हवं नको ते देखील पार्थ देशमुखच बघत असतात.
बघत
घरामध्ये कोणाला काय हवं नको ते देखील हेच बघतात आणि तुम्ही त्यांच्याबद्दल असं कसं बोलू शकता? अत्यंत पेशन्स असणारा हा माणूस आहे. अगदी लाईफ पार्टनर म्हणून कोणालाही हवा हवा असा वाटेल असा पार्थ देशमुख हे आहेत आणि तुम्ही त्यांच्याबद्दल असं मनानेच काहीही काय बोलत आहात?
तर
तर ती म्हणते काय नाहीये पार्थ देशमुखांमध्ये. आणि त्यानंतर ती म्हणते तरी देखील तुम्ही असं म्हणत आहात की ते टाइमपास करत आहेत. त्यानंतर तिचं अचानक लक्ष पार्थकडे जातं आणि पार्थ काव्याकडे बघतच असतो. त्यानंतर ती हा विषय टाळण्याचा प्रयत्न करते आणि त्या कॉन्सिलरला म्हणत असते, त्या समईमधलं तेल मी जरा बघून येते, ती शांत होत आहे असं म्हणून ती तिथनं निघून गणपतीजवळ येते. त्यानंतर ती कॉन्सिलर देखील काव्याच्या मागे जाते आणि तिला म्हणते, जर पार्थ देशमुखांमध्ये काहीच कमी नाही, तेवढे परफेक्ट आहेत, तर मग तुम्हाला माणूस म्हणून त्यांचं मन देखील वाचता येतं, तर मग ते तुम्हाला पार्टनर म्हणून का नको आहेत, तुम्ही कशासाठी घाबरतात असं ती त्या काव्याला विचारते.
तर
ती म्हणते बरेचदा आपल्या आयुष्यामध्ये देवाने असे काही माणसं पाठवलेले असतात, ते आपली सतत मदत करत असतात आणि ते आपल्यासाठीच बनलेले असतात. युनिव्हर्सने आपल्यासाठी जे आपल्याला प्रॉब्लेम वाटत असतात त्यांनाच आपलं सोल्युशन म्हणून देखील पाठवलेलं असतं असं ती कॉन्सिलर तिला म्हणून तिथनं निघून जाते. त्यानंतर इकडे घरी गुरुजी आलेले असतात आणि ते त्या काव्याला म्हणतात, आता नशिबाचे फासे उलटे पडणार आहेत, जे सर्वांपासनं लपून होतं ते सर्वांसमोर येणार आहे.
तर
ते म्हणतात काही संकेत असे असतात जे ज्याच्यासाठी दिलेले असतात त्याच्यापर्यंतच ते पोहोचणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर इकडे त्या नंदिनीच्या आनंद निवासमधल्या गणपतीच्या डेकोरेशनचं वरचं आनंद हे नाव अचानकपणे गळून खाली पडतं आणि नंदिनी फार टेन्शनमध्ये येते. त्यावर ती म्हणते, आता कसलं टेन्शन आपल्या आयुष्यामध्ये येणार आहे. वर जीवा तिला समजावतो आणि म्हणतो, तू लक्ष देऊ नको, हे नाव तर असंच गळून पडलं असेल. त्यावर ती म्हणते, नाही जीवा, हे अगदी गणपतीच्या मूर्तीच्या वरचं आनंद निवासचं आनंद हे नाव गळून माझ्या हातामध्ये पडलं आहे, याचा अर्थ नक्कीच काही ना काहीतरी मोठं घडणार आहे असं ती त्या जीवाला सांगत असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.